Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
श्लोक सिरामिक ह्या ऑफिसमध्ये त्यांची त्या AK 47 संदर्भात डील झाली. त्याचे मी पूर्ण माहिती शहापूर पोलीस स्टेशनला गोपनीय पद्धतीने दिलेली आहे. ती तस्करी AK 47ची असल्यामुळे मी त्यांना विचारणा केली, हे तुम्ही चुकीचं करतायत. तर त्याच्यावर त्यांनी बोलले, आम्हाला पैसे कमवायचे, आम्हाला काय घेणं नाही, तर तू त्याच्यामध्ये काही येऊ नको, तुम्हाला मी बघून घेईल. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला आत्ता अरेंजमेंट चालू आहे त्यांची आणि आम्ही पोलिसांना सहकार्य करतो आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पुढे आता जे काही पोलिसांचा यंत्रणा आम्ही सामोरे जाऊ, त्याच्यामध्ये आम्हाला योग्य ते निर्णय आणि न्याय पोलीस यंत्रणा प्रशासन आम्हाला देणारच आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
शहापूर पोलीस स्टेशनामध्ये जी AK 47ची तस्करी झाल्याबद्दल जी तक्रार नोंद केलेली आहे त्याबाबत काय सांगाल?
हां, मी 15/5/2025 रोजी एक शहापूर शहराचा मी एक शहराध्यक्ष या नात्याने लेटर पॅडवरती एक AK 47ची तस्करी झाली. ही तस्करी झाली 22 मे ते 28 मे 2024च्या दरम्यान. त्या संदर्भात मी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता तिथे मी तक्रार दाखल केली. त्याच्यामध्ये जगदीश चौधरी, त्याच्यानंतर रमेश गणोजी रमेश जगन्नाथ शिर्के, त्याच्यानंतर हेमंत शिवाजी वाडवी राऊत आणि त्याच्यानंतर एक मुस्लिम समाजाचा आहे नदीम शेख, या सदरच्या लोकांची श्लोक सिरामिक ह्या ऑफिसमध्ये त्यांची त्या AK 47 संदर्भात डील झाली. त्याचे मी पूर्ण माहिती शहापूर पोलीस स्टेशनला गोपनीय पद्धतीने दिलेली आहे. त्याच्यावरती त्यांनी ती चौकशी चालू केलेली आहे. ती तस्करी AK 47ची असल्यामुळे मी त्यांना विचारणा केली, हे तुम्ही चुकीचं करतायत. तर त्याच्यावर त्यांनी बोलले, आम्हाला पैसे कमवायचे, आम्हाला काय घेणं नाही, तर तू त्याच्यामध्ये काही येऊ नको, तुम्हाला मी बघून घेईल. मग त्याच्यानंतर मी ते विषय सोडून दिला. मग त्याच्यानंतर मी ATSशी संपर्क केला मुंबईच्या. त्याच्यानंतर शहापूर पोलीस स्टेशनला मी डेप्युटीला तो माझ्या नावाने लेटर पॅडवरती एक सामाजिक राष्ट्रीय पक्ष काँग्रेस पक्षाचा मी पदाधिकारी असल्यामुळे लेटर पॅडवरती मी त्यांना सर्व सांगितलं, असं असं घडलं. तर त्यांनी पण ह्या अहवाल गोपनीय पद्धतीने आम्हाला हाताळायचा आहे. तर शिंदे साहेब आणि PI Thakur साहेब यांनी मला सांगितलं की आम्ही जरा त्याची चौकशी करू, त्याच्यानंतर तुला काय करायचं ते आपण तुला बोलून घेऊ. मग त्याच्यानंतर शहापूर पोलीस स्टेशनमार्फत त्यांच्याकडे एक चुकीचा कोणता तरी रमेश शिर्के यांच्या व्हॉट्सअपला अर्ज गेला. त्याच्यावरनं त्यांनी काल ते रोजी 20 तारखेला त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन माझं नाव एक्सपोज करून माझी बदनामी केली त्यांनी आणि माझं हे केलं की बाबा आम्ही सदरचे काय कोण बोलो ते गुन्हेगार जे काय आहे ते पोलीस यंत्रणामार्फत चौकशीमार्फत ते ठरवणार आहेत. तो आपला काय विषय नाही आहे. म्हणजे मी जेव्हा अर्ज दिला तर ते पोलीस चौकशी करतील, त्याच्यावरती ते पुढं यंत्रणा चौकशी केल्यानंतर ते आरोपी ठरवतील किंवा गुन्हेगार ठरवतील किंवा माझ्याकडनं काय त्याच्यावरती मागवतील, हे त्यांना मी विचारणा केली आणि त्यांनी मला असं सरासरी आणि त्याच्या आधीसुद्धा त्यांनी मला जीव ठार मारण्याची आणि ते सगळे क्रिमिनल स्वरूपाचे, तुम्ही ती बघितली असेलच क्लिप, त्याच्यामध्ये तो हेमंत राऊत हा 307 302मधून सुटून आलेला आहे आणि नदीम शेख त्या जोडीला बसले, त्यांच्या चेहऱ्याची हावभाव पण बघा, त्यांनीसुद्धा हे कृत्य केलेलं आहे. पण आता ते असे आव्हान आणतात की आम्ही तसं काय केलेलंच नाही आणि त्याच्यासाठी शहापूर पोलीस स्टेशन प्रशासनाला ते पुढं पुढं करतात. त्याच्यामध्ये हरी खंडवी ह्या सामाजिक कार्यकर्त्यांनी मला माझा तो अर्ज मी त्यांना पाठवलेला, त्यांनी मागून घेतला माझ्याकडनं आणि त्यांनी फेसबुक आणि याला एक्सपोज केला व्हॉट्सअपला, त्याच्यावरती त्याचंसुद्धा त्यांनी त्या प्रकरणामध्ये नाव घेतलं की बाबा सदरचे व्यक्ती आम्हाला असं असं हे करतात आहे आणि हा हरी खंडवीसुद्धा पण एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला आत्ता अरेंजमेंट चालू आहे त्यांची आणि आम्ही पोलिसांना सहकार्य करतो आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पुढे आता जे काही पोलिसांचा यंत्रणा आम्ही सामोरे जाऊ त्याच्यामध्ये आम्हाला योग्य ते निर्णय आणि न्याय पोलीस यंत्रणा प्रशासन आम्हाला देणारच आहे. त्याच्यावर मी गोपनीय असल्यामुळे मी कुठे कोणाला खुलासा केला नाही का कोणत्या चॅनलला विचारणा केली नाही. पण जेव्हा त्यांनी काल ती केलेली आहे त्याच्यात माझं नाव बोललेलं आहे, त्यांनी माहिती उघड केली आहे, त्याच्यामुळे मला आता ही पत्रकार परिषद घेऊन सामोरं जावं लागत आहे. हे बाकी याला जे माझ्या जे कुटुंबाला, माझ्या मित्रांमंडळीला जे काय जीवे ठार मारायची त्यांनी धमकी दिलेली, त्यांना सर्व आमच्या कुटुंबाला काय झालं तर ते सर्व जबाबदार हे 4 जण असणार आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.